पाहताची होती दंग आज सर्व संत, पाहताची होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताची होती दंग आज सर्व संत, पाहताची होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. योगी झाले 28 विठू विटेवारी, योगी झाले 28 विठू विटेवरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. अनर्थाचा हारी ऐसा दया कृपावंत, अनर्थांचा हारी ऐसा दया कृपावंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताची होती दंग आज सर्व संत, पाहताची होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. कोणती ती होती माती कोणता कुंभार, कोणती ती होती माती कोणता कुंभार. घडवितानी उभा राही पाही विशांबर, घडवितानी उभा राहे पाही विशांबर. तुझ्यामुळे पंढरपूर झालं कीर्तिवंत, तुझ्यामुळे पंढरपूर झालं कीर्तिवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताची होती दंग आज सर्व संत, पाहताची होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विटेवरती उभा पहा विठू भगवंत. विटेवरती उभा पहा विठू भगवंत. दत्त म्हणे मन मन माझे झाले शांत. दत्त म्हणे मन मन माझे झाले शांत. गुरुकृपा साधविली असे विष्णुपंत. गुरुकृपा साधविली असे विष्णुपंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताची होती दंग आज सर्व संत. पाहताची होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.